पूर्ण पाहतो कमरेवरती. बरं, आपलं नाव काय?
चंद्रकला दौलत गांगुर्डे.
ओके. आणि कुठून आले?
जल रोडवरून.
ठीक. नेमकं काय त्रास होतो तुम्हाला?
मला कमरेपासून खाली पायाचा त्रास होत होता.
हां
टाच टेकवता येत नव्हती.
हां.
आता 2-3 दिवसात भरपूर फरक पडला.
ओके. याच्या आधी किती डॉक्टरांना दाखवलं?
भरपूर भरपूर डॉक्टर झाले.
डॉक्टरांचं नाव नका सांगू, पण किती डॉक्टर? ओके.
5-7 डॉक्टर झाले आतापर्यंत.
ओके. फिजिओथेरपी वगैरे किती झाल्या?
हां, ते 3 महिने घेतलं मी अशोका मार्कला.
किती? ओके. ओके.
तात्पुरतं बरं वाटलं, परत जसं आहे तसंच.
काही फरकच पडला?
नाही, जसं आहे तसं खाली 3 दिवसात मला आता 40-50% फरक वाटतोय.
आता इकडे माहिती 3 दिवसात किती फरक झाला? ओके. पण याच्या आधी हां,
पाय टेकावता येत नव्हतं, पाय टेकावता येतो.
किती खर्च केला असेल तर याच्या आधी?
याच्या आधी भरपूर केला.
<laughs> ओके.
ओके, सांगू नाही शकत, खूप खर्च केला.
हां का? ठीक आहे. पण आता प्रॉब्लेम झाला काय, तुमच्या कमरामध्ये गॅप पडलेला होता, तर गादी सरकली, नस दबली गेली.
हं.
तिथून ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर कमरापासून पायाला होत नव्हतं. नेमकं कसं होत नव्हतं ते सांगतो आणि हे सगळे मी आमच्या चॅनलवर टाकणार आणि ते नंतर तुम्ही बघून घ्या.
हां. हो.
ठीक आहे.
हो.
बघा, आता हे तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या या ठिकाणी गॅप पडलेला. ठीक आहे. या ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण जसा गॅप पडला त्याच्यातली जी गादी असते ती सरकलेली.
हो. हो.
पण याच्यात काय होतं, गॅप पडल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही, पण ज्यावेळी त्याच्यातली गादी बाहेर सरकते तर ही नस दबली जाते.
हो. हो. हो.
नस दबली की खुब्यापासून मांडी, गुडघा, पोटी, टाचली इथपर्यंत रक्तपुरवठा होतो.
हो.
म्हणून कमरापासून डावा पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं असा प्रकार झाला. हे तुम्हाला बिना MRI तुम्हाला मी सांगितलं.
हो.
हे जर बाहेर गेले तर डॉक्टर MRI शिवाय सांगत नाही. आता ही जवळजवळ 60 ते 70% नस दबली गेली, म्हणून पाय दुखणं, कळ लागणं असा प्रकार झाला. आता ही रिकवर कसं होईल? आम्ही इथे आल्यानंतर मणका सेट करण्याचा प्रयत्न करतो, बाहेर आलेली गादीमध्ये नेण्याचा प्रयत्न करतो. एकदा गादीमध्ये गेली, नस चालू झाली, ॲक्टिवेट झाली, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर झालं की पूर्ण क्लिअर होतं. फक्त याचं तुमचं जे लिमिट आहे ते वाढू शकत नाही. म्हणजे तुम्ही 20 किलोच्या पुढं आयुष्यभर वजन उचलू शकत नाही, वाकून जास्त काम करू शकत नाही, किंवा कमराचा बेल्ट लावायचा, हेवी काम करू शकता, बेल्ट लावून प्रवास करू शकता, किंवा वाकून थोडंफार काम करू शकता बेल्ट लावून. पण बिना बेल्टचं ते लिमिट वाढणार नाही, कारण की जसं एकदा BP diabetes आजार लागला तो मरेपर्यंत असतो, तसं मणकेचा आजार लागला तो मरेपर्यंत. पण त्याला त्या नियमांचं ठेवलं मरेपर्यंत त्रास होत नाही ही माझी गॅरंटी. पण नियम तोडला एका महिन्याच्या आत परत त्रास होण्याची शक्यता असते. आता नियम काय की पालथं झोपणं बंद, 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं बंद, उघडं बसणं बंद, तिगडीमध्ये बसणं बंद, कमरेला झटका बसणं असं काही करणं बंद, या गोष्टी लक्षात ठेवा.
रिलॅक्स. आता तुमची टाच दुखायची. बरेच जण काय करतात, टाच दुखते तर युरिक ॲसिड चेक करेल, टाचेचं हाड वाढलं एक्सरे काढतील. पण बऱ्याच जणांचं मेन कारण असतं सायटिका. इथून ब्लड सर्क्युलेशन टाचेला नाही झालं तर हाडाच्या आजूबाजूला जे मांस असतं ते सुकलं जातं आणि इंटरनली सूज येते. मग जोपर्यंत ब्लड सर्क्युलेशन होतच नाही तुमची टाच दुखणं बंदच होणार नाही असं.
हो.
पण आपण तेच केलं, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू केलं आणि टाचदुखी बंद झाली असं. ओके, क्रॉस माझ्याकडे. रिलॅक्स, कम रिलॅक्स. बस, पाय इकडे, डोकं इकडे करायचं. रिलॅक्स. उचला छाती, छातीवरती उचला, उचला, अजून उचला, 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 जा खाली, उचला वरती, हां बस, उचला वरती, उचला वरती, बस, उचला वरती, बस, उचला वरती, पाय इकडे, डोकं तिकडे.
टाचेजवळ लावा ना मॅडम.
म्हणजे टाईप करायचं टाईप करावं.
टाचेजवळ.